नमस्कार मित्रांनो, आपल्याला हे जे झाड दिसतंय हे आहे Kalanchoe. Kalanchoe म्हणजे याला म्हणतात की चमत्कारिक पान किंवा जीवन वनस्पती म्हटलं जातं. बघा याची जी पानं आहेत, खूप जाडसर पानं आहेत अशी. ही जाडसर पानं जेव्हा तुम्ही या पानांना तोडेल तर याच्या आतमध्ये बघा, याच्या आतमध्ये असा ओलावा ओलावा दिसतोय बघा. याच्यातनं असं ओलसर पानं आहे, म्हणजे या झाडांना जास्त पाण्याची गरज नाहीये. त्यानंतर या छोट्याशा झाडाची किंमत खूप जास्त आहे, म्हणजे 200 ते 300ला एक झाड मिळतं. पण आपण या एका झाडापासून अनेक झाडे तयार करू शकतो घरच्या घरी. जसं आता या झाडाचे एक पान मी तोडते, हे बघा, हे पान तोडलंय. हे सहजरित्या याच्या पानांच्या आतमध्ये आधीच खूप जास्त पाण्याचा अंश असतो, त्यामुळे झाडाला पाण्याची गरज नाही आहे. हे बघा, इतक्या सहजरित्याने हे तुटतंय. हे बघा, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या पानांपासून तुम्ही अनेक झाडे तयार करू शकता. जसं की बघा, एक आधीच लावलेलं आहे. या पानांना तुम्ही असं जमिनीत लावून दिलं की त्यापासून तुम्ही अनेक छोटे छोटे झाडं तयार करू शकता. आणि या झाडांचे वैशिष्ट्य असे की याला खूप सुंदर असे, आता हे फुलं नाही आहे सध्या, पावसामुळे सगळी चिमलीत, पण या झाडांना खूप सुंदर अशी फुलं येतात. ही गुलाबी रंगाची फुलं अशी आणि दिसायला खूप सुंदर दिसतं किंवा आणि पाहायला यांची पानं जी आहे अशी चमकदार, आणि हे बघा चमकदार आहे. तसं जर तुमच्याकडे झाड असेल तर तुम्ही एका झाडापासून अनेक झाडंही तयार करू शकता.